jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. जामखेड शहरापासून काही अंतरावर असलेल्या खर्डा रोडवर बेटेवाडी शिवारात काल रात्री एस टी व सेरोलेट बीट या कारचा भीषण अपघात होऊन तीन जणांचा मृत्यू तर दोन जण जखमी झाले आहेत. मृत्यू झालेल्या तीन जणांपैकी दोन जण जागीच ठार झाले तर एकाला दवाखान्यात दाखल केल्यानंतर मृत्यू झाला असून या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या अपघातात विजय गंगाधर गव्हाणे, पंकज सूरज तांबे, मयूर संतोष कोळी अशी मृत पावलेल्या तरुणांची नावे असून सचिन दिलीप गीते, अमोल बबन डोंगरे हे दोघे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी साईदीप हॉस्पिटल ahmednagar येथे पाठवण्यात आलं असल्याची माहिती जामखेड पोलिसांकडून देण्यात आली आहे. संगमनेर शहरातील माधव टॉकीजवळ तेरा जणांनी एकत्रितपणे दगडफेक करून जवळून जाणाऱ्या एका तरुणालाही लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. तसेच जखमी झालेल्या तरुणाच्या आईला लाथाबुक्क्या करून जीवे मारण्याची धमकी देत जवळील दोन चारचाकी वाहनांचंही नुकसान केले. सदर घटना शनिवारी सायंकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास घडली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जिल्ह्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशीच रात्री मृग नक्षत्राच्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विशेष करून कर्जत, जामखेड, श्रीगोंदा तालुक्यातील काही महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. यासह नगर, शेवगाव, संगमनेर तालुक्यातील काही मंडळात दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस बरसत आहे. रविवारी दिवसभर आणि शनिवारी पाथर्डी तालुक्यात समाधानकारक पाऊस झालाय. या पावसामुळे पाथर्डी तालुक्यातील पाण्याचे टँकर बंद होण्याची शक्यता आहे. नगर शहरात दुपारी चार पासून दमदार पावसाला सुरुवात झाली असून रात्री उशिरापर्यंत हा पाऊस सुरू होता. जिल्ह्यातील नगर मनमाड महामार्गावरील राहुरी विद्यापीठ परिसरात भरधाव डंपरने तरुणाला चिरडल्याची घटना घडली आहे. या भीषण अपघातात मोटारसायकलस्वार जागीच ठार झाला आहे. सुरेश सुभाष साळुंके असं मयत तरुणाचं नाव आहे. काही स्थानिक नागरिकांनी डंपर हा पोलिसांच्या ताब्यात दिला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. आपल्या देशातील तरुणाईच्या अलौकिक बुद्धिमत्तेवर व ज्ञानावर आपला देश महासत्ता होणार आहे. माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन स्वर्गीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी आपला देश महासत्ता होण्याचे स्वप्न पाहिले आहे. देशाला महासत्ता करण्यासाठी जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्यामुळे आपण यापुढील काळात ज्या क्षेत्रात काम करणार आहात त्या क्षेत्रात आपल्या बुद्धिमत्तेचा व ज्ञानाचा उपयोग देश महासत्ता होण्यासाठी करा, असा मौलिक सल्ला आमदार आशुतोष काळे यांनी दहावी व बारावी परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवलेल्या गुणवंतांना दिलाय. कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलेल्या गुणवंतांना व त्यांच्या पालकांचा आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते.
आपला देश हा महासत्ता होणार.
महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे? तर आपल्या सर्वांच्या, तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर त्यांनी आपला देश महासत्ता होईल असं त्यावेळेस सांगितलेलं होतं. मला खात्री, आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या ज्या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये काम कराल त्याच्यामधून निश्चितपणे आपला देश जगात एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर महाविद्यालयात इयत्ता अकरावी व बारावीच्या परीक्षा प्रक्रियेतील गोंधळामुळे छात्र भारती संघटनेने शुक्रवारी सायंकाळी आंदोलन केलंय. विद्यार्थ्यांकडून घेतलेली वाढीव फी परत देण्याबाबत कार्यवाही न झाल्याने विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना काही वेळ कार्यालयातच कोंडून ठेवलं होतं. लेखी पत्र मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. वडगाव सायतळ येथे सहा जून रोजी दरोडा टाकून सुमारे सात लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनेचा तपास करत दरोडेखोरांना जेरबंद केलं आहे. आरोपींमध्ये सराईत दरोडेखोरांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे साडेतीन लाखांचे दागिने हस्तगत केले आहेत. पोलिसांनी त्यांच्या घरी जाऊन चौघांना ताब्यात घेतलंय तर दोन जण पळून गेलेत. मिथुन काळे, अक्षय उमऱ्या काळे, संजय उर्फ संजय हातन्या भोसले, गंगाधर संदल चव्हाण असं पकडलेल्या आरोपींचे नाव आहे. त्यांच्याकडील दागिने सापडले असून वडझिरे शिवार, भन्नडवाडी व वडगाव सावताळ येत्या परिसरात त्यांनी चोरी केल्याचं त्यांनी कबुली दिली आहे. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे सरकार स्थापन होऊन तिसऱ्यांदा माननीय नरेंद्रजी मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताच कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आलाय. शहरातील सावकार चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते हेडगेवार चौक पर्यंत ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणुकीद्वारे मिठाई वाटप करण्यात आलंय. यंदा जिल्ह्यात खरीप हंगामासाठी सहा लाख पंच्याहत्तर हजार क्षेत्रात प्रस्तावित करण्यात आले आहे. हंगामासाठी कृषी विभागाने चौऱ्याऐंशी हजार क्विंटल बियाणांची मागणी नोंदवली होती. मात्र त्यापैकी सेहेचाळीस हजार चारशे चौतीस क्विंटल बियाणे बाजारात उपलब्ध झाले असून अद्याप जवळपास निम्मे बियाणे उपलब्ध होणे बाकी आहे. त्यातच पाऊस यंदा वेळेआधीच सुरू झाला असून त्यामुळे शेतकऱ्यांचे बियाण्याचे नियोजन कोलमडण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज कोपरगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते कारभारी नाना आगवण यांच्या हस्ते गौतम बँकेच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केला, तसेच शपथ घेण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादीच्या वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कोपरगाव मतदारसंघातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी आपले आशुतोष दादा काळे तसेच माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या पाठीशी आपण विकासाच्या कामासाठी कोपरगाव तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर अजितदादाच्या पाठीमागे आपण आशुतोषदादाच्या सहकार्याने आपण सर्वांनी ताकदीने उभं राहिले पाहिजे. आजपर्यंत जो कोपरगावचा विकास झाला तो माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यामुळे आशुतोष दादांना, माननीय आमदार आशुतोष दादांना हा विकास कोपरगावचा करता आला. राहिलेला थोडाफार जो विकास आहे तोही आपण या चार सहा महिन्यामध्ये भरून काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.